The news line, अचूक वेधक.
कराड शहरात ख्रिस्ती बांधवांकडून नाताळ सण उत्साहात साजरा. नाताळ हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, नाताळ शुभेच्छापत्र देऊन परस्परांचे अभिनंदन करतात. तसेच आपापल्या घरांना रोषणाई करून घर सजवले जाते. आज कराड शहरातील ख्रिश्चन चर्च येथे नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आला. चर्चला आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच नाताळ सणानिमित्त चर्चतर्फे विविध उपक्रम साजरे करण्यात आले. यावेळी ख्रिस्ती बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
अ, कराड ख्रिश्चन चर्चच्या वतीनं अ, सर्व कराडवासियांना, सर्व भारतवासियांना अ, हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष हर्षाचं, आनंदाचं, आरोग्याचं, शांतीचं, समाधानाचं जावो. दोन हजार वर्षापूर्वी नाताळ सण म्हणजे काय, तर दोन हजार वर्षापूर्वी स्वर्गीचा देव प्रभू येशू ख्रिस्त मानव रूप धारण करून या जगामध्ये आला. त्या घटना त्या घटनेची आठवण म्हणजे नाताळ सण, की ज्याला आपण हॅपी ख्रिसमस म्हणतो. हॅपी ख्रिसमस याचा अर्थ काय, तर ख्रिस्त आणि मस असं दोन शब्द आहेत. तर ख्राइस्ट म्हणजे देवाचा अभिषिक्त, ज्या परमेश्वरानं ज्या दूताला या ठिकाणी अभिषेक करून पाठवलं आणि मानवजातीच्या विशेष करून सहाय्य व्हावं, पापापासून त्यांची सुटका व्हावी, त्यांना तारण मिळावं म्हणून स्वतः स्वर्गीचा देव या ठिकाणी प्रभू येशूच्या रूपात आला. तो दिवस म्हणजे नाताळ सण किंवा ख्रिसमस. मस म्हणजे काय आहे, एम ए एस, तर तो अभिषिक्ताचा दिवस सर्वांनी एकत्र येऊन उत्साहाप्रमाणे साजरा करणारा दिवस, त्याला मास असं म्हटलेलं आहे. तर हॅपी ख्रिसमस म्हणजे त्या अभिषिक्ताचा उत्साह या ठिकाणी सोहळा साजरा करणं, हॅपी ख्रिसमस त्याला म्हटलेलं आहे. असो, निश्चितच आज जगाला ज्या शांतीची गरज आहे, जगामध्ये वेगवेगळी संकटं रोज मानवापुढं उभा राहत आहेत, त्यामध्ये मग कोरोनासारखं संकट पुन्हा एकदा या ठिकाणी डोकावत आहे आणि जगभर युद्धाचं सावट निर्माण झालेलं आहे. मग ते रशिया युक्रेन असो, इस्रायलमध्ये इस्रायल पॅलेस्टाईन असो, अजून ज्या ज्या ठिकाणी युद्ध उद्भवत आहेत, निश्चित अशा सर्व स्थितीमध्ये या जगाला शांतीची गरज आहे आणि प्रभू येशू ख्रिस्तानं जगाला काय केलेले आहे, शांती विदित केलेली आहे. तो शास्त्रामध्ये योहान चौदा सत्तावीस मध्ये म्हणतो, मी तुम्हास शांती देतो, जग देते तशी नाही, तर तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये, भयभीत होऊ नये, अशी शांती मी तुम्हास देतो. ते आज ज्या राजाचा निश्चितच जन्मदिवस साजरा करत असताना हा आमचा आनंद द्विगुणित होत आहे. प्रभू करो माझ्या भारत देशाला देखील शांती प्राप्त हो. देशात अनेक समस्या असतील, गरिबी असेल, अजूनही काही वेगवेगळ्या महागाईच्या समस्या असतील, प्रभू येशू ख्रिस्त या देशाला आशीर्वादित करो. निश्चित येणाऱ्या दिवसामध्ये या देशाचं जगात नाव मोठं होवो हीच या नाताळ सणाच्या निमित्तानं प्रार्थना आहे. आणि पुन्हा एकदा सर्व कराडवासीय जे ख्रिश्चन असतील, जे सर्व ख्रिस्ती तर बांधव बंधू भगिनी असतील, त्या सर्वांना आमच्याकडून नाताळच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज नाताळ निमित्त कराड ख्रिश्चन चर्च हे कराड शहरातील फार जुनं चर्च आहे. म्हणजे एकशे अडतीसावं वर्ष हे आहे. शंभर वर्षापूर्वी या चर्चची स्थापना झाली. नाताळ सणा सणाच्या निमित्तानं या चर्चनं जे उपक्रम आयोजित केले त्यामध्ये सर्वप्रथम या चर्चचं डेकोरेशन प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील किंवा थोडंसं अधिक चांगलं असं डेकोरेशन यावर्षी केलेलं आहे. त्यामध्ये पहिला भाग जो आहे तो कॅरल सिंगिंग बावीस आणि तेवीस तारखेला आमच्या चर्चच्या तरुण तरुणींनी या आमच्या मंडळीतील आमच्या चर्चमधील जे सभासद आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ते राहतात, तर त्यांच्या कुटुंबांना भेटी दिल्या, त्यांना गीताच्या द्वारे एक सुंदर असा संदेश आणि नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या. हा पहिला उपक्रम झाला. आणि त्यानंतर चोवीस तारखेला सायंकाळी या ठिकाणी कॅन्डल लाईट सर्व्हिस, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जो म्हणतो मी जगाचा प्रकाश आहे, तर त्या प्रकाशाचा सण काल रात्री या ठिकाणी साजरा करण्यात आला. आज पंचवीस तारीख आहे, तर आज मोठी उपासना, ख्रिस्त जन्मदिनाचा मोठा उत्साह ही प्रार्थना आज या ठिकाणी पार पडली. आज विशेष तऱ्हेनं आज दिवसभर या ठिकाणी आमचं चर्च खुलं असणार आहे. सर्व कराडवासियांना या ठिकाणी येऊन जर का दर्शन घ्यायचं असेल तर ते येऊ शकतात. आमचे काही सेवक या ठिकाणी थांबणार आहेत, ते त्यांना वचनातून मार्गदर्शन करतील, प्रार्थना करतील. आणि मग याच्यानंतर नाताळचाच भाग म्हणून एकतीस तारखेला एकतीस डिसेंबरला सायंकाळी या ठिकाणी उपासना आहे आणि एक न एक तारखेला नवीन वर्षाची उपासना सकाळी साडेनऊ वाजता या ठिकाणी होईल. अशा पद्धतीनं नाताळचा संपूर्ण उपक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. Thank you.
The news line, अचूक वेधक.